नमस्कार शेतकरी बांधवांनो, ज्या ठिकाणी आपण लागवड काल झालेली आहे, आपली लागवड झाल्यानंतर हीट किंवा उष्णता जास्त प्रमाणामध्ये आहे, मर रोगाचा जास्त प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होऊ शकतो, बुरशी रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो. तर लागवड झाल्यानंतर पहिलं काम जर आपल्याला कुठलं करायचं असेल तर निश्चितच या ठिकाणी रानडेचं लेम्सपार असेल किंवा व्हॅलाग्रो बायोसायन्सचं रेडीफार्म आहे, एकरी 500 ग्राम आहे, लेम्सपार एकरी 1 किलो, हे आपल्याला ड्रेंचिंगच्या माध्यमातून या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. जर देत असाल तर या ठिकाणी आपण ट्रायकोडर्मा सोडोमोनाचं जरी ॲप्लिकेशन केलं तरी खूप सुंदर आणि चांगला रिझल्ट मिळणार आहे. हे केल्यानंतर जी होणारी जी मर आहे ती मर आपल्याला या ठिकाणी थांबणार आहे, कारण हीट आणि उष्णता म्हणजे जास्त प्रमाणात असल्यामुळे, कारण जवळजवळ 40-42 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, त्याच्यामध्ये जर आपल्याला मर थांबवायची असेल किंवा बुरशीच्या प्रादुर्भावापासून मर थांबवायची असेल तर हे काम आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्यामुळं चांगल्या पद्धतीमध्ये रेडीफार्म असेल किंवा लेन्सपार, त्याचबरोबर ट्रायकोडर्मा सोडोमोनास, हे दोन गोष्टी आपल्याला कंपल्सरी या ठिकाणी ड्रिंचिंग करून घ्यायचे आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन करून घ्यायचे. तर ते ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी फारशी ठरणार आहे. निश्चितच याचा फायदा आपल्याला काडी चांगल्या पद्धतीमध्ये सेट होणं म्हणजे रोपं जगणं हे आपल्याला फायदेशीर होणार आहे. कारण बऱ्याचशा ठिकाणी आपण मागील व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं असेल की बऱ्याचशा शेतकऱ्यांची ह्या टेम्परेचरमध्ये मर झालेली दिसून येते. तर निश्चितच हे ॲप्लिकेशन करा, त्याचा फायदा निश्चितच आपल्याला मर रोगावरती नियंत्रण मिळवण्यासाठी होणार आहे. धन्यवाद.